नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी, कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे, टेंभुर्णी पुढेच आहे, पलीकडे बार्शी आहे, तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे. कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे, जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये. तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी घडत आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का. कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं. त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती, ती जरूर बघा, कारण तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती. पण आधी आपण हा गेम समजून घेऊ. तो मित्रा, तुझं नाव काय पूर्ण?
बालाजी विष्णू खरे.
बालाजीराव.
हं.
आधी हे गेम सांगा बरं मला, काय हा काय खेळ आहे हे जरा खेळून दाखवा मला.
असं नाही खेळता येते.
हां सांगा, हे सांगा ना, हे कसा खेळ खेळायचा?
ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेला आहे इथं.
हां, ह्या खेळाचं नाव काय?
खेळाचं फन रुलेट चक्री.
काय काय?
फन रुलेट चक्री.
फन बरं, हां, फन रुलेट चक्री आहे.
रुलेट चक्री.
हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ही काय चक्रीमध्ये बॅलन्स ती टाकते एजंट लोक.
हां,
मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर.
हां
हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा आता.
हां,
ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर येत नाही पैसे.
अच्छा अच्छा, हे थोडक्यात कस कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे र चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर?
हां, फिरवायचं. हां, आपल्याला पैसे मिळेल. हां
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, टाकावं लागते.
बरोबर आहे की नाही?
बरोबर. हां,
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
त्यांच्या हां,
आता हा पुन्हा एकदा ती चक्री फिरवा बरं.
फिरतो. एक मिनिट चालेल फिरताय.
हां,
चौतीस सेकंद.
बरं. तर हे जे एजंट आहेत ह्याचे, ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां हां, इथं कोरवाडीतच आहे.
शेजारी.
हां, कोरवाडी.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, ते एजंट मग पुढं पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं.
अच्छा,
R T G S transfer, पुन्हा फोनपेवरनं.
R T G S.
R T G S मारलं आहे, पुन्हा फोनपेवरनं सोडले आहे.
हां हां, ठीक.
कॅश काय दिला आहे काय.
मग तुम्ही जरा इकडे या बरं, उलटू इकडं उलटून या, उठून या इकडे. हे चक्री सुरू झालं बघा, हे चक्री, हे आता चक्र फिरायला लागलं आहे की नाही? जरा ते डायमंड पण आहे. हां, मग हे डायमंड लागल्यावर काय होणार? बसा,
डायमंड म्हणजे
हे डायमंड दिसायला की मला. आता तुम्ही अलीकडे आहे थोडंसं, हे अलीकडे.
आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
हां, दीर आहे बारका.
बर. आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे नऊ जण आहेत.
नऊ जण.
हां हां.
दोन धीर. हां.
दोन दीर आणि आमचं मालक एक.
मला काय करते?
शेती करतोय आम्ही, कामाला जातोय रोज.
बर. मु हां, रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता?
हां. तर किती अडीचशे रुपये.
गड्याला
गड्याला सहाशे रुपये.
सहाशे रुपये गड्याला, बाईला अडीचशे रुपये.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला बारा एकर शेती होती.
होते.
हम्म.
बर. आणि मुलं तुमची काय करतात?
मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या, बारावीची बोर्डाची परीक्षा दिली, आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक बारावीला आहे आता.
हां. आणि ह्या आजीबाई कोण आहेत?
सासूबाई आहेत.
तुमचे सासूबाई आहेत.
हां,
आणि तुम्ही, तुमचं माहेर
इथलंच आहे लवचं.
लवळचं.
हम्म.
दिराचं शिक्षण काय झालं ह्या?
आठवी.
आठवे.
हम्म.
आणि तुमच्या मालकाचं?
त्यांचं काय पाचवी झालं असेल.
पाचवे. आणि दुसऱ्या दिराचं?
दुसऱ्या दिराचं नववी.
नववे.
हम्म.
हां, हे जरा पकडा. आता हा जो माझा मित्र आहे, मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे. हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं, कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला. इमॅजिन करा बरं, एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो, काही सेकंदाचा वेळ आपण घ्या. आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार.
कुर्डवाडी.
प्रॉपर ना?
हा, हे गाव कुर- कुर्डवाडी आहे सोलापूर.
हां, मला आता आकडा सांगू नका तुम्ही, पण साधारणपणे हे बघा, ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण. ह्या वर पकडा, ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण.
तरुण ना, बरोबर ना?
हम्म, शंभर टक्के.
राईट. आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची ह्या सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो. काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही, की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं, तुझे पैसे किती गेले?
माझे बँकेत ना अठ्ठ्याहत्तर लाख रुपये गेले ते आणि असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले.
अठ्ठ्याहत्तर अधिक पाच किती होते?
हां, अठ्ठ्याहत्तर
किती?
अठ्ठ्याहत्तर न पाच त्र्याऐंशी लाख.
त्र्याऐंशी लाख रुपये गेले.
त्र्याऐंशी लाख.
हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
साडेतीन एकर.
साडेतीन एकर. काय भावाने रान विकलं?
पंचवीस लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकरनं.
पंचवीस लाख रुपये.
हां,
हां, पंचवीस लाख रुपये एकर.
किती वर्षापासून तू खेळत होता?
दोन वर्षापासून खेळतो.
दोन वर्षापासून.
आम्हाला काय कल्पनाच नाही ना.
थांबा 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 थांबा, मी एक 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 टप्प्या टप्प्याने बोलू आपण. दोन वर्षापासून तू खेळत होता. माय आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का?
पोरगी आहे ती. लोक आहे.
लिओक, तो लिओक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही ती क- गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचं, मला माहित नाही.
आणि किती तास मोबाईल खेळायचा?
कोण मला माहीत नाही.
तुझी तब्येत बरी आहे का? काय आजार? तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागला आहे, तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर आपला धीर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं.
आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतात मोबाईलवर हे विचारायला भोळीच आहे ती हे.
हम्म.
म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, आल्यावर पण जेवलाय नाही, लग्न झालं नाही, त्याच्यामुळं काय आम्ही विषयच घेतला.
हम्म.